नगर परिषद सभागृह येथे आमदार मनोज कायंदे यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समितीची आढावा बैठक संपन्न. देऊळगाव राजा, दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी 1 ते 4 वाजेच्या दरम्यान सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज कायंदे यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद सभागृह देऊळगाव राजा येथे समन्वय समितीची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सिंदखेडराजाचे उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्यासह देऊळगाव राजा तहसीलदार, सिंदखेडराजा तहसीलदार, देऊळगाव राजा व सिंदखेडराजाचे गटविकास अधिकारी तसेच देऊळगाव राजा व सिंदखेडराजाचे मुख्याधिकारी, पोलीस विभागाच्या सर्व ठाण्याचे ठाणेदार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेस आमदार मनोज कायंदे यांनी विविध विभागाचा आढावा घेतला. आपल्या मतदारसंघामध्ये कोणकोणत्या विभागामध्ये कोणकोणती कामे सध्या सुरू आहे आणि कोणत्या कामाची गरज आहे या संदर्भामध्ये प्रशासकीय आढावा बैठकीत संपूर्ण अधिकारी वर्गांकडून आढावा समजून घेतला. येणाऱ्या अधिवेशनामध्ये मतदारसंघातील समस्या व विकास कामे मांडायची असल्यामुळे सर्व अधिकारी वर्गांकडून आढावा घेण्यात आला. यावेळेस उपस्थित सर्व विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्यात. नागरिकांच्या कोणत्याही कामासाठी अडीअडचण येऊ नये, त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करावे व नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात. तसेच सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी वचनबद्ध असून आपण सर्वांनी प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी सहकार्य करावे व सर्व विकास कामामध्ये आपण हिरिरीने भाग घेऊन मतदारसंघात विकास कामाला गती द्यावी असे आवाहन मनोज कायंदे यांनी या आढावा बैठकीत केले. आढावा बैठकीचे नियोजन हे नगर परिषदचे मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्या मार्गदर्शनात विद्युत अभियंता मुंडे साहेब, वरिष्ठ लिपिक नजीर भाई व इंजिनियर जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आढावा बैठकीचे नियोजन करण्यात आले होते.